त्यांच्यावर काय कारवाई करायची हे पोलीस डिपार्टमेंट ठरवेल परंतु दोषींची यादी ही आमच्या अहवालाप्रमाणे जी आलेली आहे ती आम्ही पोलीस डिपार्टमेंटला सादर करू आमच्याकडून ज्या काही सुधारणा या संदर्भात करायच्या आहेत त्याच्या आपल्याला माहिती आहे की पूर्वीच त्याच्यावर प्रशासक बसवलेल्या आहे शाळेवर शाळा पूर्ववत चालू झालेली आहे आणि त्याच्यामुळे ज्या इमिजिएट ऍक्शन घ्यायच्या त्या आमच्या ऑलरेडी झालेल्या आहेत महाराष्ट्रात या संदर्भात काय काय करायचं हे सुद्धा जी आर आम्ही इश्यू केलेले आहेत परंतु या संदर्भात महिला आणि बालकल्याण मंत्रालय जे आहे आमचं ते व शिक्षण मंत्रालय यांची दोघांची एकत्र समिती ही आम्ही स्थापन केलेली आहे या समितीला महिला आयोगाचे अध्यक्ष हक्क आयोगाचे अध्यक्ष आणि आय जी पोलीस डिपार्टमेंटचे जे महिलांच्या संदर्भातलं काम बघतात या तिघांनाही विशेष मार्गदर्शक म्हणून बोलवलेला आहे याचा सविस्तर अहवाल हा साधारण उद्यापर्यंत मला प्राप्त होईल परंतु उद्या मुंबईत सुट्टी असल्यामुळे बुधवारी आम्ही त्याच्यावर विचार करू आणि महाराष्ट्रामधला एकंदर जो निर्णय घ्यायचा आहे तो त्याला आम्ही जाहीर करू काल कॅबिनेटमध्ये याच्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे आणि विशेषतः आम्ही सुचवलेला आहे की ज्या शाळा आहेत की समजा आदिवासी आ, विकास खात्याच्या शाळा आहेत त्याच्यावर आमचा थेट कंट्रोल येत नाही त्याच्यामुळे अनेक जी पूर्वीची प्रकरणं घडलेली आहेत ते आदिवासी हॉस्टेलमध्ये सुद्धा घडलेली आहे एकाच डिपार्टमेंटचा पूर्ण कंट्रोल हा शाळांच्या प्रशासनावर असावा जसं आमच्यासुद्धा शाळांमध्ये जिल्हा परिषद आणि शिक्षण विभाग या दोघांचाही त्याच्यावर कंट्रोल असतो आणि त्याच्यामुळे अनेक वेळेला अंमलबजावणीमध्ये किंवा एडमिनिस्ट्रेटिव्हमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन ज्याला आम्ही करतो त्याला त्याला स्मूथनेस राहत नाही कारण काही जिल्हा परिषदेच्या सीओच्या पातळीवर निकाल होत असतात काही आम्ही आमच्या पातळीवर आदेश देत असतो त्याचं पूर्ण कोऑर्डिनेशन होण्याच्या दृष्टीने आदिवासी विभागाचे मंत्री आहेत समाज कल्याण तर सुद्धा मुख्यमंत्री महोदयांकडेच आहेत त्यांच्यासुद्धा शाळा असतात त्याच्यानंतर हा जो ड्युअल कंट्रोल आहे त्याच्यामध्ये जे एस्टॅब्लिशमेंट आहे म्हणजे शिक्षकांच्या संदर्भातले जे सगळे निर्णय आहेत हे सुद्धा आता शिक्षण विभागाकडेच देण्यात यावेत असं आमचं बोलणं झालेलं आहे आदरणीय महाजन साहेबांच्यावर आमची बैठक होईल शेवटी असं एखादं प्रकरण घडल्यानंतर संपूर्ण सिस्टम आपल्याला बदलायला लागेल आणि अत्यंत महत्वाचा निर्णय जो कालच्या बैठकीमध्ये झाला तो मी ज्यावेळेला गृह राज्यमंत्री होतो त्यावेळेला एक प्रस्ताव सादर केलेला होता आणि आमचं त्यावेळेला शेवटच्या स्टेजमध्ये आम्ही होतो म्हणजे त्यावेळेस इलेक्शन लागत होत्या की आपण पॅनिक बटन हे शाळामध्ये आणि महिलांना पॅनिक बटन द्यावं या पॅनिक बटनचं मी प्रेझेंटेशन सुद्धा केलेलं होतं ते तयार करायला त्याच्यामध्ये कधीही महिला अडचणीमध्ये आली मुलं अडचणीमध्ये आली आणि त्यांनी जर ते पॅनिक बटन दाबलं तर ताबडतोब पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन जाते आणि त्याला ट्रॅकिंग सिस्टीम आहे म्हणजे तो संबंधित व्यक्ती कुठे गेलेला आहे समजा अशा ठिकाणी झालं की ज्या ठिकाणी मोबाईलची रेंज नसलं तरी हे डिव्हाइस ऑफलाईन चालू शकतं जवळच्या केंद्राला त्याची माहिती जाईल आणि तिथून पोलिसांना माहिती जाईल अशी फुलफ्रफ सिस्टीम एका बेंगलोरच्या कंपनीने बनवलेली होती आम्ही मुद्दाम बनवायला सांगितली होती म्हणजे माझ्याकडे ज्याला हा पहिल्यांदा प्रस्ताव आला त्याला ते खूप महाग होतं कारण हे जे बटन असतं हे इम्पोर्टेड असतं परंतु त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी अतिशय कमी किमतीमध्ये हे देऊ केलेलं होतं पण नंतर सरकार बदललं आणि हे असंच राहिलं हे जर आम्ही देऊ शकलो तर निश्चितपणे मला असं वाटतं की कंट्रोल येईल काल आदरणीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री डीजीपी आणि माझी या संदर्भात भेट झाली आणि त्यांनी काही मोबाईलला सुद्धा पॅनिक बटन असतं हल्लीच्या दिवसामध्ये त्या पॅनिक ज्यांच्याकडे मोबाईल आहेत त्यांनी मोबाईलचं पॅनिक बटन वापरावं वा। ज्यांच्याकडे मोबाईलचं पॅनिक बटन नसलेले मोबाईल आहेत त्यांना आम्ही हे पॅनिक हे देऊ शकतो हे कुठे असणार कोणालाही कळणार नाही म्हणजे ते असणार त्या महिलेकडे किंवा त्या मुलांकडे परंतु आरोपी ते काढून घेऊ शकणार नाही अशा तऱ्हेने ते पॅनिक बटन असेल आणि पॅनिक बटन आहे म्हटल्यानंतर आरोपींची सुद्धा हिंमत होणार नाही तर हा एक चांगला उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय इतर मी आपल्याला सांगितलेलं आहे कंप्लेंट बॉक्सची आम्ही ताबडतोब अंमलबजावणी करत असताना काल कॅबिनेटमध्ये असा सुद्धा निर्णय झाला की पोलिसांच्या उपस्थितीमध्ये ही पेटी उघडण्यात यावी तर संदर्भात मी सांगितलं की मी ज्यावेळेला गृह राज्यमंत्री होतो त्यावेळेला कंप्लेंट बॉक्स हे पोलिसांच्या उपस्थितीत उघडली जावी असा जी आर काढलेला आहे त्याची सुद्धा अंमलबजावणी स्ट्रिक्टली आता पुढच्या काळात महाराष्ट्रात व्हायला लागेल हे प्रकरणापुरतं हे मर्यादित नाही हे फक्त कोळगाव बदलापूरच्या संदर्भातलं आहे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेल्या घटना त्याच्यावर करायची उपाययोजना या संदर्भात एक उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली आहे आणि त्यांचा अहवाल उद्या दुपारपर्यंत मला अपेक्षित आहे उद्या सुट्टी असल्यामुळे परवाच्या दिवशी आम्ही या अहवालावर विचारतो आता विचार झाल्यानंतर मी एक अर्ध्या तासामध्ये आपल्याला पसंद देखिए ये जो इंसिडेंस गुलगांव बदलापुर में हुआ था उसके बारे में मुंबई रीजन के जो डेप्यूटी डायरेक्टर है उनके नेतृत्व में ने एक समिति बनाई गई थी उसको एडवाइजर बाल का समिति के जो महाराष्ट्र के अध्यक्ष है सुशीबेन शाह वो उसकी मार्गदर्शक थे और उनके मार्गदर्शन में सब इंक्वायरी की गई आ, जो भी लोग इन्वॉल्व थे वेरियस सब, डिपार्टमेंट सब के सबके साथ इंक्वायरी की गई हालांकि दूसरे डिपार्टमेंट की इंक्वायरी करने का हमें अधिकार नहीं है तो जो भी उन्होंने रिप्लाई दिया है उसके बारे में पुलिस डिपार्टमेंट को बोला जाएगा किस सेक्शन के अंतर्गत उन उनपे कार्रवाई हो जाए ये तो पुलिस डिसाइड करेगी लेकिन जो लोगों को निग्लिजेंट पाया गया था उनको सह आरोपी बनाना ये भी एक चीज है मुझे मालूम नहीं इसमें क्या लिखा है लेकिन अगर वो दोषी पाए जाते हैं तो उन्हें भी उन, उनको भी इसका जो ये है परिणाम है उसको भुगतना पड़ेगा देखिए गृह मंत्रालय को जो सजेशन जाने हैं हमारे डिपार्टमेंट की तरफ से वो इसके बेसिस पे सिर्फ कोरगांव बदलापुर के बारे में दी जाएगी और जो हमारे महाराष्ट्र के बारे में जो है उसमें वो ज्वाइंट है उसमें महिला बाल कल्याण विभाग है पुलिस डिपार्टमेंट है और एजुकेशन uh, डिपार्टमेंट है इस सब को इकट्ठा लेके ये सजेशंस बनेगी और जो भी सजेशन बनेगी शायद उस वक्त मुझे ये याद नहीं आया कि हायर एंड टेक्निकल एजुकेशन को भी उसमें लेना था लेकिन जो भी सजेशन होगी वो सबको एप्लीकेबल होगी देखिए ये तो ऐसे है कि कुछ लोग इस इंस्टीट्यूट को uh, माझी लाड़की बहन के साथ भी लिंक करना चाहते हैं कल अगर कोई कोई महिला ऐसा बोले कि मुझे पन्द्रह सौ रूपये नहीं चाहिए मुझे मैं एक पैनिक बटन दीजिए ये मैं अपनी बेटी को गिफ्ट करेगी करूंगी तो वो भी दिया जा सकता है देखिए ये तो ऐसा है कि सिक्योरिटी हर किसी का जिम्मा है जो लोग क्रिटिसाइज करते हैं उन्होंने तो कुछ भी नहीं किया उनके समय में भी बहुत सारे ऐसे इंसिडेंट्स हुए जबकि मैंने आपको बताया कि जब हम लोग सत्ता में थे तो कंप्लेंट बॉक्स का कंसेप्ट आ गया ये पैनिक बटन का कंसेप्ट आ गया बाद में हमारी सत्ता चेंज हो गई तो इसलिए वो पीछे रह गया तो उसके बारे में करेंगे जो आ, कुछ कल जो चर्चा हुई उसमें कुछ बदलाव एक्ट में भी लाने हैं उसके बारे में हुआ क्योंकि ये जो मांग कर रहे हैं शक्ति तो शक्ति और प्रेजेंट जो आ, ये थे रूल्स थे मतलब जो एक्ट रहता है वो एक्ट के प्रोविजंस मैच नहीं हो रहे थे इस, इसलिए उसको रिजेक्ट किया गया था आ, क्योंकि ये सेंट्रल एक्ट है और सेंट्रल एक्ट अभी चेंज हो गया है तो उस एक्ट के को कंसिडर करते हुए जो भी चेंजेस अब शक्ति में कर सकते हैं या तो जो नई प्रावधान हम लोग कर सकते हैं उसके बारे में सोचा जा सकता है क्योंकि नया जो एक्ट एमेंड हुआ पुलिस एक्ट उसको आ, उसमें ये चैप्टर ही है अलग से तो एक एडवांटेज है कि आगे चल के ये कन्फ्लिक्ट नहीं आएगा क्योंकि ये पहले एक्ट में चैप्टर नहीं था तो इस सब को ध्यान में रखते हुए बहुत सारी चर्चा कल की कैबिनेट में भी हुई और बहुत सारे कदम भी हम लोग उठा रहे हैं। देखिए ये तो नहीं नहीं पहले तो, पहले, नहीं नहीं पहले पहले तो तो ये पर्सनली दिया जाएगा लेकिन जो घटनाएं हमारे सामने आई हुई है वो जिस जगह पे होती है वहाँ पे भी पैनिक बटन नॉट नेसेसरी कि वो अपने इलेक्ट्रॉनिक की हो एक बेल भी हो और अगर वो बजाए लड़की या कोई जो जिस पे अन्याय हो रहा है तो प्रिंसिपल के तो समझ में आ गया कि बजर बज रहा है ये तो इमीडिएटली कर रहे हैं जो पैनिक बटन है वो तो टेक्नोलॉजी है उसको टेंडर निकालना पड़ेगा उसको इंस्टॉल करना पड़ेगा तो ये प्रोसेस है लेकिन जैसे हमने सीसीटीवी लगाए वैसे पैनिक बटन भी स्कूल में हो सकता है जहां स्कूल के स्पेशली हर क्रास मैडम हर क्लास में जरूरी नहीं है जहां पे अरे जहाँ पे जहाँ पे ऐसे इंसिडेंट्स होते हैं जैसे आपने देखा कि कल का इंसिडेंट्स टॉयलेट में हो गया या पहले के कोई इंसिडेंसेस ये हॉस्टल में हुए थे तो हॉस्टल में पैनिक बटन हो सकता है जो दीवार पे लगाया जाता है ये तो सिंपल टेक्नोलॉजी है, बजाय तो ये बजर बच जाता है या बेल बच जाती है तो वो उनको सुविधा रहेगी जो हम लोग तुरंत करेंगे लेकिन लॉन्ग टर्म में अगर कोई अज्ञात जगह पे भी एक महिला जाती है और उसको कोई दबोच लेने की कोशिश करता है तो भी वो पैनिक बटन दबा सकती है तो ये एक एडवांस टेक्नोलॉजी है जिसका यूज फर्स्ट टाइम पूरे इंडिया में महाराष्ट्र में करने का हम लोगों का मतलब पहले तो मैं होम में भी काम कर चुका हूँ हमारे होम मिनिस्टर बहुत ही सेंसिटिव है ऐसे चीजों के बारे में मुख्यमंत्री जी बहुत सेंसिटिव है तो दोनों थे और डीजीपी मैडम भी थे तो एक तो प्रिंसिपल ही हमने डिसाइड किया है कि पैनिक बटन देना है ये पैनिक बटन नए वाले जो मोबाइल आते हैं उसमें भी ये पैनिक बटन है लेकिन हर युवा के साथ मोबाइल नहीं हो सकता है स्कूल में नहीं हो सकता उनको पैनिक बटन दे देंगे जो उनके शरीर पे रहेगा या तो उनके बैच में रहेगा उनके कुछ लोग चेन पहनते हैं उसमें रहेगा लेकिन ये बजाने के बाद पुलिस को तुरंत इतला मिल जाएगी ताकि वो लड़की सेफ रहे और जो गुनागार भी होता है उसको एक बार पता चल जाए कि पैनिक बटन दबा दिया गया है तो कोई ऐसी हिम्मत नहीं करेगा बता कर हा रिपोर्ट प्राप्त है कारण ही एक्शन पोलिस डिपार्टमेंट कुन्हा दाखल करता अगोद पोलिस एन्क्वायरी करता तर रिपोर्ट का उपयोग पोलसान सुधा हो आणि जेणेकरून ज्यांना सह आरोपी बनवायचं त्यांना ते सह आरोपी बनवतील कोणालाही वाचवण्याचा कुठलाही उद्देश नाही तर हे प्रकार घडत असतात हे शानमध्ये घडत असतात किंवा ओपन एखाद्या ठिकाणी घडत असतात अज्ञात ठिकाणी घडत असतात किंवा काही लोक रिलेटिव्ह म्हणजे नव्वद टक्के म्हणजे इतर होमला काम केले तर नव्वद टक्के लोक असे असतात की जे ओळखीचे असतात त्याच्यामुळे हे घरात किंवा अन्य ठिकाणी घडत असतात तर याला कशा रीतीने आळा घालाय तर पॅनिक बटन हे त्याला एक सोल्युशन आहे की घरामध्ये जरी असा अन्याय घडला आणि तिने पॅनिक बटन दाबला तरी त्याच्यावर कारण त्याला कळत नसतं की एका विश्वासाने ती महिला आपल्या एखाद्या रिलेटिव्ह बरोबर आलेली असते किंवा त्यांच्याबरोबर बोलत असते आणि अशा वेळेला जर गैरफाजा करण्याचा प्रयत्न केला आणि पॅनिक बटन दाबला तर ताबडतोब पोलीस अलर्ट होतील आणि त्या नराधमाला ताबडतोब प्रतिबंध करता येईल तर ही अत्यंत नवीन सिस्टम आहे जी माझं सुद्धा एक स्वप्न होतं ज्यावेळेला मी गृह खात्याचा राज्यमंत्री होतो तेव्हाच आणि त्याच्यामुळेच मी हे सगळं तयार करून घेतलेलं होतं कारण महिलांवरचे अत्याचार थांबलेच पाहिजेत आता मी सुदैवाने ह्याला आलो स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंटला परंतु पूर्वीचे सगळे मी काढलेले जी आर अस्तित्वात आहेच आणि आपण ते बघितले तरी आपल्याला लक्षात येईल की महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जेवढे काही जी आर काढता असतील त्यावेळेला मी गृह राज्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री महोदय त्यावेळेला स्वतः फडणवीस साहेब होते आणि गृहमंत्री होते तर ते ताबडतोब मी एखादी चांगली सजेशन दिली ते ताबडतोब त्याला रिस्पॉन्ड करायचे फक्त काय होतं की ह्या सगळ्या गोष्टी असतात या प्रशासनाच्या याच्यामधून सुद्धा पार व्हायला लागतात त्याच्यामुळे त्यावेळेला त्याचं महत्व कदाचित प्रशासना म्हणजे संबंधित प्रशासनाला कळलं नसेल आता ते निश्चितपणे लक्षात आलं असेल अशी मी अपेक्षा करतो आणि त्याच्यापेक्षा ज्यांनी निर्णय घ्यायचा ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याबाबत अतिशय पॉझिटिव्ह आहे या म्हणूनच तर ही कमिटी नेमली ही पर्टिक्युलर केस आहे याच्यामध्ये कुळगाव बदलापूरच्या संदर्भात दुसरी केस आम्हाला पंधरा ऑगस्टला जो इन्सिडेंट घडला पुण्याला त्याच्या संदर्भातली केस होती त्या शाळेवर सुद्धा आम्ही प्रशासक नेमलेला आहे आता तुम्हाला अनेक केसेस समोर येतील ह्याचं कारण असं आहे की आम्ही अकाउंटेबल केलेलं आहे मुख्य अधिकाऱ्यांना कमिटीला त्याच्यामुळे ज्या केसेस आतापर्यंत दडपून ठेवलेल्या होत्या त्यामुळे तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये प्रकरणं वाढल्यात का प्रकरणं वाढत ही प्रकरण दडपून टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो आता आम्ही अॅक्शन घ्यायला सुरुवात केल्यानंतर लोकांना कळतं की आम्ही नाही समोर आणलं तर मग हे आम्हालाच शिक्षा होईल आणि ही शिक्षा झालीच पाहिजे नाही झाली तर सुरक्षा काय मी प्रत्येक ठिकाणी जाऊन स्कूल एज्युकेशन मिनिस्टर म्हणून सुरक्षा देऊ शकत नाही किंवा होम मिनिस्टर प्रत्येक ठिकाणी जाऊन देऊ शकत नाही तिथं तिथं जे आमचे अधिकारी असतात त्यांची जबाबदारी आहे शंभर टक्के तर अवॉइड करता येणार नाही कारण काही लपून छपून होतं परंतु ऍक्शन तर लगेच होऊ शकतो कालचा सुद्धा जो लोकांचा उद्रेक झाला हा ऍक्शन वेळेवर न झाल्यामुळे झालेला आहे आणि त्या संदर्भात या रिपोर्टमध्ये स्पेशली आ, बदलापूर बदलापूरबद्दलचं जे आहे ते या रिपोर्टमध्ये आहे आम्ही आता आमच्या प्रधान सचिव सुद्धा खात्याचे आलेले आहेत आमचे सगळे अधिकारी जेवढे महाराष्ट्रामध्ये आहेत सगळे इथं उपस्थित आहेत आम्ही याच्यावर सविस्तर चर्चा करू त्याच्यानंतर बुधवारी परत आम्ही जो महाराष्ट्राच्या संदर्भातला अहवाल आहे त्याच्यावर चर्चा करू आणि आमचे आमचे सगळे ठोस निर्णय जाहीर करू पडिर पय filtर थियस वखुवाब ले� flatsक सबबस, प्यूवाइबूलाधा